श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले चमत्कार मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामी भक्तताईंचा अद्भुत अनुभव सांगणार आहे, जो ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय आणि अंगावरती रोमांच उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा भक्त स्वामींची मनोभावे सेवा करतो, जेव्हा भक्त स्वामींवरती विश्वास ठेवतो, तेव्हा स्वामी त्या भक्ताच्या पाठीशी कसे ठाम उभे राहतात हे दर्शवणारा आजचा हा अत्यंत अद्भुत अनुभव. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की स्वामींची मूर्ती आपल्या घरात असावी. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते, मात्र ती मूर्ती नक्की काय करते हे बऱ्याच जणांना अजूनही समजत नाही. अशाच एका स्वामी भक्त ताईंनी स्वामींची मूर्ती आपल्या घरात आणली आणि त्यांच्या आयुष्याची दिशा बघा कशी पूर्णपणे बदलून गेली. आजचा हा अनुभव आहे अहिल्यानगर येथे राहणाऱ्या स्वामींच्या भक्त सौ प्रज्ञा जोशी या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर मी लहानपणापासूनच सद्गुरू सेवेतील होती. मी सद्गुरूंच्या बैठकीला जायचे आणि लहानपणापासून सद्गुरू सेवेतीलच माझ्यावरती संस्कार. मात्र माझं लग्न झालं आणि त्यानंतर माझी सासू, माझे सासरे हे थोडेसे नास्तिक होते, ज्यांचा देवावरती इतका काही विश्वास नव्हता. चांगले कर्म करा मग आपल्यासोबत चांगलंच होतं असं ते नेहमी म्हणायचे. त्यामुळे खूप देव पूजापाठ यांवरती त्यांचा विश्वास नव्हता. त्यामुळे मग त्यांनी माझी बैठक बंद केली. आता सद्गुरू सेवा माझ्याकडनं कमी झाली. त्याच वेळात माझ्या सासऱ्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यात ते मृत झाले. आता घरामध्ये मी, माझी सासू, माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं असा आमचा परिवार.
मधल्या कामात असंख्य अडथळे आले, अनेक अडचणी आल्या, पण त्यातूनही सावरत आम्ही संसार केला. असेच सर्व छान सुखाचे दिवस सुरू होते. माझा मोठा मुलगा हा नीटची तयारी करत होता, तर माझी छोटी मुलगी जिला कृषीची आवड होती आणि तिला त्या क्षेत्रामध्ये सरकारी कर्मचारी म्हणून कार्य करायचे होते. दोघांचेही प्रयत्न सुरू होते, मात्र त्यांना यश लागत नव्हते. त्याच दरम्यान माझे पती प्रतीक जोशी यांना कॅन्सरची लागण झाली. नशिबाने पहिल्या स्टेजला आम्हाला कळालं की त्यांना ब्लड कॅन्सर आहे. सुरुवातीला ऐकल्यानंतर पायाखालची जमीन सरकून गेली, मात्र ते ठाम होते, ते स्ट्रॉंग होते. नशिबात असेल ते होणार. ते नेहमी म्हणायचे, मी नेहमी चांगले कर्म केलेले आहेत, त्यामुळे माझ्यासोबत काही वाईट होणारच नाही. पण मी मात्र खूप टेन्शनमध्ये असायचे. बघता बघता कॅन्सरची दुसरी स्टेप गाठली आणि त्यावेळेस मात्र मी पूर्ण हतबल झाले. मी खूप रडायचे, कारण मुलं शिकत होती, त्यांनाही यश मिळत नव्हते. पदरात एक सासू होती आणि त्यात आता पतीचंही काम सुटलं होतं, कारण कॅन्सरशी त्यांची झुंज सुरू होती. अशातच एके दिवशी मोबाईल बघत असताना माझ्यासमोर एक मंत्र आला. तो मंत्र ऐकून मला खूप छान वाटले. तो मंत्र तारक मंत्र होता. त्या दिवशी तो मंत्र मी तब्बल अठरा वेळा ऐकला, तरीही मन शांत होत नव्हते. पुन्हा पुन्हा मला तो मंत्र ऐकावासा वाटत होता. मी जवळपास आठ दिवस दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तो मंत्र ऐकायचे. आणि मग अशातच मी सर्च केलं की हा मंत्र नक्की काय आहे. तेव्हा मला कळाले श्री स्वामी समर्थ महाराज यांचा हा तारक मंत्र आहे. मग ते सर्च करत असताना यूट्यूबला मला स्वामी भक्तांचे काही अनुभव ऐकायला आले. बऱ्याच लोकांचे अनुभव ऐकल्यावरती माझाही स्वामींवरती विश्वास बसला. स्वामी सेवा असते, स्वामी साक्षात असतात, स्वामी पाठीशी असतात, स्वामी म्हणतात हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रसिद्धी देणारे मी असंख्य अनुभव ऐकले. आणि तेव्हा मला वाटले की आता आपणही स्वामी सेवेत यावं, स्वामींची सेवा करावी. इतके अडथळे आणि संकटे आहेत तर स्वामीच आपल्याला यातून तारतील. त्यानंतर मी स्वामींच्या मठात गेले. पहिल्यांदाच मी स्वामी मठात गेले, खूप प्रसन्न वाटले. तिथे गेल्यानंतर तिथल्या भटजींना मी सर्व काही सांगितले. त्यांनी मला स्वामींची विभूती दिली आणि सांगितले, तुमच्या पतीला लावा, स्वामी सेवा करा, नित्यसेवा करा. त्यांनी मला सर्व ग्रंथांची नावे सांगितली, नित्यसेवा कशी करावी तेही सांगितले. बाजूलाच विकत दिल्या जाणाऱ्या काही स्वामींच्या मूर्त्या होत्या, त्यापैकी त्यांनी स्वामींची एक मूर्तीसुद्धा मला घरी घेऊन जायला सांगितले.
मी लगेचच स्वामींची मूर्ती घेतली, गुरुचरित्र, सारामृत पारायण, स्वामींची जपमाळ असे सगळे काही सामान घेतले. मी घरी आले. गुरुवारचाच दिवस होता. खरं तर त्या दिवशी गुरुवारच्याच दिवशी लक्ष्मीपूजनाचा तो दिवस होता. चांगला योग होता. त्या दिवशी महाराजांची मूर्ती मी घरी आणली. महाराजांची मूर्ती मी चौरंगावरती ठेवली. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून जसं ब्राह्मणांनी सांगितले तशी मी सेवा सुरू केली. छान पूजा अर्चना सगळं काही पार पाडलं. तो दिवस उत्तम गेला. तिथून नित्यनियमाने मी स्वामींची सेवा करू लागले. स्वामींच्या मठातून आणलेली विभूती मी माझ्या पतीच्या कपाळाला लावू लागले. डॉक्टरांनी त्यांना तेरा किमोथेरपी सांगितल्या होत्या. त्यातल्या सात पार पाडल्या होत्या, बाकीच्या अजून बाकी होत्या. बाकीच्याही किमोथेरपी सुरू झाल्या. जिथे माझ्या पतीला दुसऱ्या स्टेपला असणारा ब्लड कॅन्सर हा मृत्यूच्या दारात घेऊन चालला होता. मात्र जशी स्वामींची मूर्ती घरात आली, तुम्हाला सांगते, माझ्या पतीचा कॅन्सरसारखा भयानक असणारा आजार हा बरा झाला. जवळपास या गोष्टीला दीड वर्ष लागला, पण दीड वर्षामध्ये माझा पती हा कॅन्सरने मुक्त झाला. डॉक्टर म्हणाले, आत्तापर्यंत आमच्याकडे असे चार ते पाच हजार पेशंट आले असतील, पण ब्लड कॅन्सरचा कुठलाही पेश पेशंट दुसऱ्या स्टेजला येऊन रिकवर झालेला नाही. पहिलाच तुमचा नवरा असा आहे की जो इतका लवकर रिकवर झाला. खरंच तुमच्या पाठी काहीतरी देवाची शक्ती असावी, काहीतरी मिरॅकल असावं, तुमचे तुमच्या पतीचे काहीतरी चांगले पुण्य असावे. आणि मी त्यांना सांगितले, मी स्वामी सेवेत आहे. स्वामींची मूर्ती घरात आली आणि तिथूनच माझ्या पतीच्या प्रग प्रगतीत सुधारणा होऊ लागली. हा माझ्या आयुष्यातील पहिला अनुभव. पतीच्या आजारपणासाठी आम्ही खूप कर्ज काढले होते. जवळपास दहा लाखाचे कर्ज होते. मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेले कर्ज होते. त्यामुळे आता हे कर्ज फिटण्याची फेडण्याची वेळ आली. लोक पैसे मागायला येऊ लागले, बँकेतून फोन येऊ लागले. काय करावे सुचत नव्हते. आता हे कर्ज फिटण्यासाठी मी असंख्य प्रयत्न केले, तरीही नशिबाची साथ लागत नव्हती. मग अशातच मी स्वामींच्या एक्कावन्न सारामृत पारायणाला सुरुवात केली. स्वामींना म्हटलं, स्वामी काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी आमच्यावरती कृपा करा आणि या कर्जातून मुक्त होण्यासाठी आम्हाला साथ द्या. त्याच दरम्यान तुम्हाला सांगते, माझे सासरे जे रेल्वे खात्यामध्ये नोकरीला होते, खरं तर त्यांनी एक फंड तयार केलं होतं ज्यामध्ये त्यांची काही सेव्हिंग होती. मात्र त्याबद्दल आम्हाला काहीही कल्पना नव्हती आणि आम्हाला त्याबद्दल काहीही माहितीही नव्हतं. पण जसं मी हे पारायण करायला सुरुवात केली, बँकेचं कर्ज थकत चाललं. त्याच दरम्यान त्यांच्या त्या फंडची एक नोटीस आम्हाला आली आणि तेव्हा आम्हाला कळालं की माझ्या सासऱ्यांच्या नावाने जवळपास अठ्ठावीस लाखांची आवक ही फंडमध्ये जमा आहे.
आमच्या आनंदाला पारावा उरला नाही, कारण सर्व हातातून गेलं असताना, सर्व शून्य वाटत असताना तो सर्वात मोठा आनंदाचा क्षण होता. मग काही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर ते पैसे आम्ही काढले आणि काही लोकांचे पैसे देऊन बँकेचेही पैसे आम्ही जमा केले. म्हणजे जशी स्वामींची मूर्ती घरात आली, मी पारायणाला सुरुवात केली, तशी आमची पैशांची अडचणही दूर झाली. त्यानंतर माझा मुलगा हा दोन वेळा नीटची एक्झाम देऊन झाला, मात्र तरीही त्याचं कुठेही सिलेक्शन होत नव्हतं. कुठेतरी काहीतरी कमी असल्यामुळे सतत त्याचं ते स्वप्न अपूर्ण राहत होतं. मग त्याच्यासाठी सुद्धा मी स्वामींच्या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. स्वामींना सांगितले, स्वामी मी सात गुरुचरित्र पूर्ण करणार, पण माझ्या मुलाचं हे स्वप्न पूर्ण करा. तो प्रयत्न करत आहे, त्याच्या प्रयत्नाला तुम्ही साथ द्या. मग माझे तीन गुरुचरित्र पूर्ण झाली, चौथंही अत्यंत उत्तमरित्या पार पाडलं आणि पाचव्या गुरुचरित्र पारायणाला माझ्या मुलाची एक्झाम होती. मी त्याच्या कपाळाला अंगारा लावला, त्याच्यासोबतही स्वामींची विभूती दिली आणि फक्त त्याला सांगितलं, स्वामींचा जप कर आणि पेपर सोडव. त्यानंतर सात पारायणं पूर्ण झाली आणि अवघ्या दोन महिन्यामध्ये रिझल्ट लागला. त्यामध्ये माझा मुलगा हा चांगल्या गव्हर्मेंट कॉलेजला डॉक्टरसाठी रुजू झाला. म्हणजे ज्या नीट एक्झाममध्ये त्याचं सिलेक्शनच होत नव्हतं तिथे सेवा सुरू केली आणि तुम्हाला सांगते, माझ्या मुलाचं सिलेक्शन झालं. आज माझा मुलगा एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षी शिकत आहे आणि प्रत्येक वर्षी रँकने तो पहिल्या नंबरवरती येत आहे. ही सुद्धा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी कृपा. त्यानंतर माझ्या मुलीचं अपूर्ण असणारं स्वप्न म्हणजे सरकारी नोकरी. तिला कृषी क्षेत्रात प्रचंड आवड. तिच्या या नोकरीसाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले, मात्र तिचंही तसंच व्हायचं. दोन वेळा वेटिंग लिस्टला राहिली, मात्र तरीही तिचं सिलेक्शन झालं नाही. मग पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांना मी प्रार्थना केली. त्याच वेळात अक्कलकोटला जाण्याचा योग आला. अक्कलकोटला जाऊन आलो. त्यानंतर महाराजांकडे नवसही घेतला. प्रत्येक वर्षी अक्कलकोटला आम्ही येऊ, तुमची हवी तेवढी सेवा करू, फक्त माझ्या मुलीची ही इच्छा पूर्ण करा. घरी येऊन मी स्वामी सारामृताच्या पारायणाला सुरुवात केली. माझे जवळपास अठ्ठावन्न पारायणं पूर्ण झाली आणि एकोणसाठावं ते पारायण होतं आणि त्याच दिवशी माझ्या लेकीचा निकाल लागला आणि त्यामध्ये तिचं कृषी समन्वयक पदावरती सिलेक्शन झालं. आज माझी मुलगी चांगल्या पदावरती कार्यरत आहे. तिची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. वाटलंही नव्हतं आयुष्य इतकं बदलेल. जिथे माझ्या पतीला कॅन्सर झाला, माझ्या सासऱ्यांचं निधन झालं, खरं तर तिथे सर्व काही शून्य वाटलं. पण त्याच वेळात स्वामींची मूर्ती घरात आली आणि आमच्या आयुष्याची दिशा बदलून गेली. घराची, कुटुंबाची प्रगती झाली. आज आयुष्यात हवं नको ते सगळं काही मिळालं. ही फक्त स्वामी कृपा आहे. खरंच पूर्वजन्माची काहीतरी पुण्याई असावी म्हणून ही स्वामींची कृपा आमच्या आयुष्यात लाभली आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव. बघा, जेव्हा स्वामी भक्त स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी कसे त्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात हे दर्शवणारा आजचा हा चमत्कारिक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा एक अशाच नवीन सुंदर अनुभवामध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.